पडायला पाहिजे. पड पड पड. तीन. अरे शोका पुढे काहीच नाही. ये मेरा कमाल नहीं है, ये इस पॅरागॉन का कमाल है. अगर तुम्ही झूम केला तर चप्पल सगळी तुटली, पण तिचा सोल अजून टिकत आहे.
गाईज गाईज, इथं दहिवलीवरनं चोरून आणलेली मी बघा.
Old is gold. चोट्टा.
चप्पल चोरली.
हे अस्सल जॉर्डन.
अस्सल जॉर्डन.
आणि एकदम असं असती असती. ए, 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 ए.
मित्रांसोबत फिरण्यात एक वेगळीच मजा आहे आणि ती मजा आज आम्ही अनुभवणार आहोत.
हॅलो गाईज, आज आम्ही ट्रेकिंग करायला चाललो आहोत. थोडा आमच्या डोंगरांचाच निसर्गपणा बघायला चाललो होतो आम्ही. तर हर्ष, काल आपण गेलतो तर ब्लॉग नाही झाला.
कालचा ब्लॉग भारी झाला.
कालचा ब्लॉग भारी झाला.
तू तर नव्हतं चपटे पण.
आपण काय बघितले तिथे, काय बघितले त्यांना सांग.
गाईज, तुम्हाला विश्वास नाही होणार, आम्ही तिथं वाघाचे पंजे बघितले.
पण आम्हाला नक्की अजून माहिती नाही वाघाचे पंजे कसले.
हां, तुम्हाला आम्ही त्याची फुटेज सुद्धा दाखवू.
उद्या आम्ही रिसर्च
तुम्ही गेस करते नक्की कसले.
तर गाईज, पुन्हा एकदा तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आज आम्ही तुम्हाला काहीतरी वेगळे दृश्य दाखवू निसर्गाचे.
आम्हाला माहिती नाही.
धबधबा सुरू व्हायच्या अगोदर कसं वातावरण असतो ते बघू आपण. सध्या आम्ही नदीच्या रस्त्याने चाललोय. जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका. वरती वरती घे, वरती वरती घे. तर गाईज, इथं करवंद आम्हाला भेटलीत. करवंदाची चव एक नंबर आहे गाईज, तुम्ही खा. चला. आज आम्ही आता पाठी राहिलो आहेत, ते सगळे पुढे गेलेत. आता आम्ही जायचा प्रयत्न करतो, त्यांना भेटायचा प्रयत्न करतोय. बघतो गाईज कुठपर्यंत पोहोचतो आम्ही. आज आम्हाला लकी लकी पण आहे आमच्यासोबत आज. काय बोलतो लकी बाकी?
अरे अरे भाई, ये गए किधर इन लोग? जरा इनको आवाज मार.
एक तर रिचार्ज नाही मोबाईलमध्ये. बघतो काय.
कॉल भी नहीं लगा सकता ना?
गाईज, तुम्ही लोक विचार पण करू शकत नाही हा दगड किती मोठा आहे. लकी, उभं राहून दाखव. उभा आहे दगड जवळ.
कसं त्याच्यावरती जाऊ का?
हे खालीच उभं राहा ना. हा या दगडासमोर एवढा आहे, एवढा मोठा दगड. तर गाईज, जेव्हा लकी मी इथं पहिल्यांदा आलतो तेव्हा एवढी मोठी दगडी नव्हती लकी पण.
हा?
एवढी मोठी दगड नव्हती.
नाही रे, असेल रे बाबा.
असते बोलतो.
अरे मग नाही, तू फर्स्ट टाइमचा बोलतोय का?
हां, हे दगड आत्ता आत्ता आले असतील.
नाही, I think first टाइमचा नसेल.
ठीक, बघा ना गाईज.
आता का बहुत बड़े भाई, इसको दिखा है, देख, ये तो बहुत बड़ी है, ये देख.
मोठी मोठी दगड आहे.
तिथं सुमित गुप्ता उभे आहेत. बिना पावसाळ्याचं असं दिसतं. जर तुम्हाला कम्पेअर करून जर पावसाळ्यात दाखवलं. आम्ही आता धबधब्याच्या इथं पोचलोय. बॅगच्या वजनामुळे यांची वाद चालू आहेत.
अपने को पानी लिया है ना?
इथं बॅग बांधणं चालू आहे.
क्या कर 8 लिटर.
कुठे? या रस्त्याने आता आम्ही पुढे पुढे जाणार आहे. आम्ही पहिल्या वॉटरफॉलकडे पोचलोय. आता आम्ही वरच्या वॉटरफॉलला जाणार आहे. तर चला जाऊयात आपण. चला रे.
हे बोलल्या काढ. मी तर पुरा आलो बॅग सुटली तर.
तर हळूहळू आमचा प्रवास चालूच आहे. आम्ही काहीतरी खाऊ, ते पण तुम्हाला दाखवू. माझा विचार चालू होता की एवढ्या माउंटनवर जाणं सोपं नाही. अजी गुप्ता, तुझं काय म्हणणं आहे मला ते सांग. दमलाय का नाही तू?
थकलोय लय, लय थकलोय.
तुम्ही बघू शकता इथे, इथं फक्त पाय ठेवायची जागा आहे, बाकी डायरेक्ट खाली खाई आहे. सगळे चालू आम्ही एकदम असं आस्ती आस्ती.
हे लावडे अननसचं झाड कोणी आलं इथं?
ए कठीण आहे, खालचा व्ह्यू दाखव. चंदनचे झाडे लाल बघ किती येऊ.
हे लावडे कांदे उगवले. हे कांदे उगवले इथं.
ते बाप, ते कांद्याचे झाड नाही हो.
कांद्याची झाडं कोणी शेती लावली?
पागल झाला तू.
कांदा
खराब झाले तो.
गाईज तुम्ही बघू शकता.
चला ये, चला.
ये देखो,
ये मेरा कमाल नहीं है, ये इस पैरागॉन का कमाल है. अगर तुम्ही झूम केला तर चप्पल सगळीकडून तुटली, पण तिचा सोल अजून टिकत आहे.
गाय इथं, गाय इथं दहिवलीवरनं चोरून आणलेले मी बघा.
मजबूत, ओल्ड is gold.
आणि
यांनी दहिवलीवरनं चप्पल चोरली.
चोट्टा ये अस्सल जॉर्डन दाखव रे.
ही अस्सल जॉर्डन आहे, पुमा.
आडव्यामध्ये काढ, आडव्यामध्ये.
बाय पडला.
आधी तुला
तो गाईज, आमचा एक मेंबर पडलेला आहे खालती तिकडं पाण्यात.
त्याचा फोन आम्ही रेस्क्यू केला.
फोन आम्ही रेस्क्यू केला.
ए नको नको नको, थांबा जरा, थांबा थांबा, गर्दी होईल गर्दी होईल.
आता त्याला रेस्क्यू करायला.
हा आमचा ऋतिक रोशन चाललेला आहे त्याला.
ए, त्याला रेस्क्यू कर, ए, चल त्याला रेस्क्यू कर.
कुठे आहे तो? ए ह्यो बघा, हे अटकलेला इथे आणि तो एक माकड गेलेला वरती, तुम्हाला दिसत असेल.
थांब, थांब.
ए, इथे इथे इथं.
ए गिरेगा तू, 100% गिरेगा.
ए बॅग घे, बॅग घे, एवढे बॅग घे.
हर्ष, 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 द्या, द्या. ए, हर्ष.
ए मार उडी.
बोलायची काय?
ए, इथं दाखव उलट्या. सो गाईस, पडलेला आहे आमचा एक मेंबर.
पडला पडला पायी पड.
ए, रेस्क्यू करतोय, रेस्क्यू.
रुक रुक रुक, ए रुक, ए रुक.
सो गाईस, आता मी अनाकोंडा रेस्क्यू केलेला आहे आणि आता बघू.
ये देखो, गर्मी में ठंडी का एहसास. ए यश, गर्मी में ठंडी का एहसास.
गरमी
ए ए भाई, ए भाई.
सो गाईस, मी त्याला विचारला पाणी हा कसं आहे, ओव्हन का बिंडे का, तो बोलला पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. म्हणून त्याने उडी मारली.
ये पहले इसने इस्तेमाल किया.
ए हर्ष.
गाईज, माझं म्हणणं फक्त एकच आहे, जो आयफोन पडला, माणूस पडला. तुम्ही कधी पण डोंगरावरती असाल तर जीवाची हानी करून घेऊ नका. संकट समय चांगला रस्ता निवडा.
आणि काय संकेत येऊन संकेत भगत.
संकेत बघत साठी चांगला रस्ता निवडा काय. पण एक सांगितलेलं आहे, ए पहिले
गाणे लाव रे.
पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
अभी जाने का किधर से?
वरना जरा.
से जाता रुक मैं.
शिव्या नका रे देऊ.
पडायला पाहिजे रे, पडायला पाहिजे, पडायला पाहिजे. पड पड पड.
अरे बाबा.
अरे
अगं बाई, माझा पिंट्या.
अभी इसकी बारी है गाइस, बाद में इसकी बारी.
शिवी नाही दिली कोणी?
नाही.
ज्यांनी दिली त्यांनी दिली, त्यांनी आणि आणि वरती वरती.
मी नाही दिली.
अरे शोकापुढे काहीच नाही. जर आमचे ट्रॅव्हलर ब्लॉग वाले ना पोहाची हाऊस लागली ते कुठून पोहतात. #पोवी गँग.
अभी चल.
हे बोल बोल पकड आधी येतोय, आधी. ए हर्षे.
मारताय मेरा. अच्छा मेरे
काय?
वेगळे लग रहे रे अभी, जरा रुक मेरे को.
आयफोन एक्स फ्लिप बघितलाय कधी?
तर यशवले की फटते हुए, हे बघा, हे बघा सरपंडी.
ग्रिपच नाही.
आणि यश दे हात दे.
घे, मोबाईल घे.
काहीच ती बघा माथेरानची ट्रेन डोंगराच्या.
यावेळेला यश येवले अटकलाय, त्याला चढता नाही होते.
चष्मा घालून तर मस्त.
मेरा चप्पल सर, चप्पल दे.
काय घाणेरडं लकी तू.
चप्पल दे ना.
काय घाणेरडं लकी.
वीडियो काय को निकाल रहे रे इधर? ये मेरे को जरा.
हा फ्लिप बघा.
चलता फिरता मॅकॅनिकल.
पाण्यात पडलं तर अख्खा ओपन करून टाकायचं डायरेक्ट. मला पण ही टेक्निक शिकून घ्यायला लागेल गाईस. डिस्प्ले अलग. तुम्ही बघितलंच की आता आम्ही जाताना पाण्यामध्ये कसे आमचे टुरिस्ट मित्र पडले. तुम्ही सुद्धा सेफ्टीची दक्षता घ्या आणि नीट जा. पुढे आपले बंदे झालेत. जर काही तुम्ही पावसात धबधबा बघितला ना, तुम्हाला एक वेगळीच मजा येईल. इथपर्यंत बहुतेक सहज पोहोचणं कठीण आहे. आपण खालच्या धबधब्यावरती जाऊ. याचा पार्ट तुम्ही जेव्हा सोडील ना, तेव्हा तुम्ही बघा धबधबा कसा असतो आणि इथला नेचर तुम्हाला अद्भुत वाटेल. चला गाईस, पटापट. ते वॉटर टाईम आहे. आता आम्ही इथं वॉटर ब्रेकला थांबलोय पाणी प्यासाठी. पाणी पितात नाही रे, काय चुकला नाही. आता आम्ही समजून घ्या माथेरान डोंगराच्या आसपास आलो ना आपण. तर गाईज, इथं खूप उंच डोंगर आहे. बहुतेक माथेरान डोंगराच्या इथेच पोचलो आम्ही. खाली पोरं अजून येत आहेत. तर गाईज, बघू आम्ही एक्सप्लोअर करू अजून. आता मी डायरेक्ट तो तिथे जाणार आहे, तर तिथे बसून काहीतरी आम्ही खाऊ.
So guys, बघू शकता हे अजून येतातच आहेत आणि आम्ही सगळे आलेलो आहे.
आणि आम्ही याच्या तिघे.
आणि गाईज बघा.
लक्की पाठीच राहिला एकदम.
लकी कुठे? ए लकी, अबे आलाच नाही तो.
हे लकी कुठे?
हर्ष.
त्यातला एक मेंबर तुम्ही बघू शकता कुठल्या कोपच्यात आहे.
अरे कपडे ठेवून दे तिथं, ये इकडं.
एकदम कोपच्यात तेव्हा दिस
काय नाही, तिथूनच काय करा, इथेच करा.
सो काही बांबू आलेला इथं आणि पोरा उतरतात आहेत.
फेकत राहा, फेकत राहा.
गाईज, तुम्हाला वाटत असेल की आम्ही पाकिट असे इकडे फेकतोय, परंतु ते बघा, सर्व पाकिट इथे बॅगेमध्ये जमा केले आम्ही. ते कचरा डब्यामध्ये टाकू. तुम्ही याची काळजी आम्ही घेतो. बेल बघून तुला चांगलं वाटते ना?
याचा उपास आहे guys, याचा उपास आहे.
भाऊ मस्त, पण माझा उपवास आहे भाऊ.
आम्ही आता खाली उतरणार आहे गाईज. इथला उतरायचा सीन आता लय खतरनाक आहे. ये. चल पटापट ये. तुझ्या असं ठेव, चल. हे चल, तुम्ही तिथे काय करताय? तो गाइस, ये है वो जगह जहां पर डूबे थे दो नया पारी.
त्या साईडला गेले ना तुम्ही, तर तुम्ही डायरेक्ट मेले समजा का.
डायरेक्ट राज्य आहे भाऊ.
दर्या. तर गाईज, आम्ही आता पायथ्याशी पोचलो आहोत आणि आता थोड्या वेळातच आम्ही आमच्या घराकडे पोचू. म्हणजे एक प्रकारे आम्ही बॉटमलाच पोचलो आहे, ग्राउंड लेवलला, आणि थोड्या वेळातच आम्ही पोचू. तिकडं नाही जायचं आता. क्या फटी आहे? तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. इथंच मी माझा ब्लॉग एंड करतो. Thank you for watching, bye.
Bye.